Welcome to Mahaspardha. मित्रांनो, आजचा हा प्रश्न पहा. एकशे ऐंशी रुपयाला सहा हजार ग्रॅम साखर मिळते, तर पाच पॉईंट पाच किलो साखर किती रुपयाला मिळेल? त्याचे चार पर्याय दिलेले आहेत, त्यापैकी तुम्हाला अचूक पर्याय शोधायला सांगितलेला होता यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, हा प्रश्न आपण दोन प्रकारे सोडवू शकतो. त्यातला हा पहिला प्रकार पहा. आपल्याला प्रश्नामध्ये सांगितलेलं आहे की एकशे ऐंशी रुपयामध्ये सहा हजार ग्रॅम एवढी साखर मिळते. मग तुम्हाला माहीतच आहे की सहा हजार ग्रॅम म्हणजे किती, तर सहा किलो. किलोमध्ये रूपांतर करण्यासाठी ग्रॅमला एक हजार न भागल्यानंतर जे उत्तर मिळतं ते किलोमध्ये येतं आणि म्हणजेच आपल्याकडे साखर किती मिळणार आहे, सहा किलो मिळणार आहे. आणि ती किती रुपयेमध्ये, एक एकशे ऐंशी रुपयेमध्ये. म्हणजेच पाच पॉईंट पाच किलोग्रॅम साखर किती रुपयाला मिळेल असा प्रश्न आहे. मग आपण आपलं समीकरण अशा पद्धतीनं मांडून घ्यायचं की किलोग्रॅमच्या खाली पाच पॉईंट पाच लिहून घ्यायचं. पाच पॉईंट पाच इथं लिहून घेतलं की इथं आपल्याला किती रुपये मिळणार हे काढायचं आहे. आणि आता आपली नेहमीप्रमाणे पद्धत तिरकस गुणाकार असा. आणि मग आपण असं लिहितो की सहा गुणिले एक्स, म्हणजे आपण इथं एक्स मानूया, बरोबर एकशे ऐंशी गुणिले पाच पॉईंट पाच. आता बघा, हा एक्स याच बाजूला ठेवूया, एकशे ऐंशी गुणिले पाच पॉईंट पाच भागिले सहा करूया. सहा न भाग लावूया, सहा एके सहा, सहा त्रिक अठरा, सहा शून्य शून्य, म्हणजे किती उरलं पाच पॉईंट पाच गुणिले तीस. आणि याचा गुणाकार केल्यानंतर काय येईल, शून्य, तीना पाची पंधरा, हातच्या एक, पाच त्रिक पंधरा आणि एक सोळा, आणि एक दशांश स्थळ इथं आहे म्हणून आपण इथं एक दशांश स्थळ देऊया. म्हणजेच उत्तर काय आलं आपलं एकशे पासष्ट रुपये आणि पर्यायामध्ये तीन नंबरचा पर्याय आहे. परंतु आपली दुसरी पद्धत काय आहे, दुसरी पद्धत कशी असू शकते, तर बघा ही, ही जी पद्धत आहे ती वेळ पण जातोय, तर दुसरी कन्सेप्टवर आहे, म्हणजे तुम्हाला त्यातलं आकलन झाल्यानंतर तुम्हाला लगेच ते उत्तर मिळणार आहे. तर बघा, एकशे ऐंशी रुपयाला किती साखर मिळते, सहा किलो. तर आपण एकशे ऐंशीला सहा न भागल्यानंतर आपल्याला किती एका किलोची किंमत मिळणार आहे, म्हणजेच किती सहा त्रिक अठरा, म्हणजे एका किलोची किंमत किती झाली तीस रुपये प्रति किलोग्रॅम.
असं हे मिळालं आपल्याला. मग आता बघा, आपल्याला प्रश्नामध्ये विचारलेलं आहे की सहा हजार ग्रॅम म्हणजेच बरोबर किती आहे? सहा किलोग्रॅम. मग सहा किलोग्रॅमपेक्षा कितीने कमी साखरेची किंमत आपल्याला विचारली? तर अर्ध्या किलोने कमी विचारली. मग आपल्याकडे तीस रुपये प्रति किलोने साखर मिळते, याचाच अर्थ अर्धा किलो साखर किती रुपयाने मिळेल? पंधरा रुपयाने मिळेल. म्हणजेच आपल्याला प्रश्नामध्ये जे विचारलेलं आहे पाच पॉईंट पाच किलो साखरेची किंमत किती, तर निश्चितपणे सहा किलोच्या साखरेची किंमत जेवढी आहे त्यामधून फक्त पंधरा वजा केले की आपल्याला उत्तर मिळणार आहे. मग एकशे ऐंशी मधून पंधरा वजा केल्यानंतर आपल्याला एकशे पासष्ट रुपये मिळतात. म्हणजेच आपण पहिल्या प्रकारानुसार आणि दुसऱ्या प्रकारानुसार सोडवलेलं उत्तर आपलं टॅली होतंय. परंतु दुसरी पद्धत ही आकलनावर आहे. तुम्हाला एका किलोची साखर किंमत किती आहे ते समजलं की तुम्हाला कोणत्याही प्रकारे कितीही रुपयाची, अ, कितीही किलो साखरेची किंमत काढता येऊ शकते. तर आपलं पर्याय क्रमांक तीन हे अचूक उत्तर आहे. यासारखे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या Maha spardha scholarship या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching Mahaspardha.